शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यामध्ये म्हणजेच जून आणि जुलै महिन्यामध्ये तेजीत बाजारभाव असणारी, शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके, तर यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न पडला आहे, आता या जून जुलै महिन्यामध्ये नेमकी आम्ही कोणती पिकं करावी, कारण कमी दिवसामध्ये देखील या पिकांचं आम्हाला भरघोस उत्पादन झालं पाहिजे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटल दहा ते बारा प्रकारची पिकं पाहणार आहोत, ज्यांचा कालावधी चालू होण्याचा पस्तीस दिवसापासून तर पन्नास दिवसापर्यंत आहे. आणि ही जर का पिकं एकदा चालू झाली, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, तर ह्या पिकांची सविस्तर माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया जून जुलै महिन्यामध्ये तेजीत बाजारभाव असणारी आणि शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके. तर त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपण काकडी लागवड दोन टप्प्यांमध्ये, दोन प्रकारामध्ये करू शकतो. कशी? तुम्ही तारकाठी करू शकता आणि भुईटी देखील काकडी लागवड करू शकता. आता काकडीचं व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर नाझिया असेल किंवा तुमच्या भागामध्ये जवळील कृषी सेवा दुकानामध्ये बियाणं भेटतं हे घेऊ शकता. आता काकडीचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये काकडी चालू होते आणि भरघोस असं आपल्याला उत्पादन मिळतं. पंधरा ते वीस तोडे काकडी पिकाचे होतात आणि ह्या पावसाळ्यामध्येच तुमचे भरघोस असे पैसे झालेले दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तेजीत बाजारभाव असणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यामध्ये आपल्याला टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे. तर टोमॅटोची लागवड करतेवेळी पहिल्यांदा व्हरायट्या जाणून घेऊया. टोमॅटोच्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर अन्सल असेल, आर्यमान असेल, मेघदूत असेल, त्याचबरोबर रसिका दोनशे पंचवीस असेल, त्याचबरोबर योगी पस्तीस असेल, यांसारखे विविध टोमॅटोच्या व्हरायट्या आहेत यांची आपण लागवड करू शकतो. पंचेचाळीस पन्नास साठ दिवसामध्ये ह्या व्हरायट्या चालू होतात, भरघोस असं शेतकऱ्याला उत्पादन मिळवून देतात आणि तेजीत देखील बाजारभाव राहिलेला आपल्याला यामध्ये दिसून येतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वाटाणा पीक. हो शेतकरी मित्रांनो, आपण वाटाण्याची पेरणी करू शकतो. तर वाटाण्याची पेरणी केल्यानंतर मिनिमम पंचेचाळीस पन्नास दिवशी आपल्याला पहिला तोडा झालेला बघायला मिळतो आणि मिनिमम वाटाण्याचे पाचच तोडे होतात. पण ह्या पावसाळ्यामध्ये जर तुम्ही वाटाण्याची पेरणी लागवड करत असाल, पुढे जाऊन तुम्हाला मिनिमम शंभर रुपये किलो अशाप्रमाणे वाटाण्याला बाजारभाव मिळतो. वाटाण्याचं बी बियाणं हे तुमच्या जवळील कृषी दुकानामध्ये तुमच्या भागामध्ये जे बियाणं चालतंय याला मागणी आहे, हे घ्या आणि निश्चित स्वरूपात तुम्ही वाटाण्यातून एकरी भरघोस एक ते दोन लाख रुपये हमखास उत्पन्न मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये म्हणजे या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची पीक. व शेतकरी मित्रांनो, आता पावसाळी मिरची लागवड ही आपण करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये भरघोस असं उत्पादन या मिरची पिकाचं होतं, तर तुम्ही जी फोर म्हणजे छोट्याला मिरच्या घेऊ शकता, लालही करून विकणारी मिरची घेऊ शकता. त्याचबरोबर जी हिरवी असेल, पोपटी असेल, ढोबळे असेल, नवल असेल, बलराम असेल, तळायची मिरची असेल, ह्या देखील मिरच्यांची लागवड करू शकता. मिरची पिकाची लागवड ते काढणीपर्यंत तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास milind bhor या आपल्या यूट्यूब चॅनलवर टोटल साडेसातशे व्हिडिओ आपण मिरची पिकाच्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे निश्चिंत राहा, मिरची पिकाचं भरघोस उत्पादन तुम्हाला आपल्या चॅनलवर गेल्यानंतर संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार मिळणार आणि मिरचीचं भरघोस तुम्ही एकरी दोन लाख रुपये आरामशीर उत्पादन आणि उत्पन्न मिळवणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे भोपळा पीक. व शेतकरी मित्रांनो, आपण जो दुधी भोपळा आहे ना याची लागवड करू शकतो. दुधी भोपळा देखील आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये चालू झालेला बघायला मिळतो. याला आपल्याला एक आपला जो काही न्यूजपेपर असेल, जो कागद असेल हा गुंडाळायचा आहे, किंवा ज्या पॉलिथिन पेपर असतील तर ह्या देखील आपण यामध्ये गुंड गुंडाळू शकतो. प्लास्टिक पेपरच्या प्लास्टिकच्या पिशव्या देखील गुंडाळून हा आपण बॉक्समध्ये पॅकिंग करून मार्केटला घेऊन जाऊ शकतो. जबरदस्त याचं उत्पादन निघतं आणि बाजारभाव देखील तुम्हाला वीस रुपयापासून पुढेच मिळालेला दिसतो. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्ही जून जुलै महिन्यामध्ये या दुधी भोपळ्याची लागवड करू शकता आणि भरघोस असं उत्पादन मिळवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे पावटा लागवड. व शेतकरी मित्रांनो, सरपंच या जातीचा आपल्याला पावट्याची लागवड करायची, पण नव्वद दिवस लागतात हे चालू व्हायला. साधारणपणे सत्तर दिवसापासून देखील चालू होतो, पण भरघोस असं उत्पादन मिळतं, कारण पुढे जाऊन तुम्हाला याचा बाजारभाव कडाडलेला दिसतो. आणि विशेष म्हणजे याचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर साठ रुपये किलोच्या प्रमाणे खाली हा येत नाही, साठ रुपयापेक्षा वरच याला बाजारभाव झालेला बघायला मिळतो. निश्चित स्वरूपात तुम्ही पावटा या पिकाची लागवड करायची. पावटा पिकाची संपूर्ण माहिती ही आपण बनवलेली आहे, तरी देखील येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक पावटा पीक याची माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या पावसाळ्यात म्हणजेच जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे घेवडा लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण घेवडा या पिकाची लागवड करायची. हायब्रिड बियाणं मिळतं जे कृषी दुकानामध्ये मिळेल आणि गावठी जे बियाणं आहे तर हे देखील घेऊ शकता, जे तुमच्या जवळील शेतकऱ्यांकडं अवश्य मिळेल, चौकशी केली असता नक्कीच मिळणार आहे. या घेवड्या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. घेवड्याचं पीक सत्तर ते नव्वद दिवसामध्ये चालू होतं. याला तारकाठी मांडव करावा लागतो. त्याचबरोबर तुम्ही मल्चिंगचा वापर करू शकता, बेडचा वापर करू शकता, ड्रिपचा वापर करू शकता. दोन बेडमधील अंतर साधारणपणे सहा फूट ते आठ फूट ठेवा. निश्चित स्वरूपात तुम्ही घेवड्यातून एकरी मिनिमम दोन ते चार लाख रुपये आरामशीर मिळवू शकता. असं हे जबरदस्त आणि महत्त्वाचं पीक आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात म्हणजेच या जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे दोडका पीक. आपण दोडका देखील या पिकाची लागवड करू शकतो. दोडका पिकाची सविस्तर माहिती येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही जर पीक करत असाल तर दोडक्याची अवश्य लागवड करा. दोडक्याचं उत्पादन जवळपास पस्तीस चाळीस पन्नासाव्या दिवशी चालू होतं. बॉक्समध्ये पॅकिंग करून न्यायचे, भरघोस असं पैसे झालेले आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जून जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वालवड लागवड. व शेतकरी मित्रांनो, बीन्स या जातीमधलं वालवड म्हणजे वाल या जातीमधलं वालवड हे पीक आहे. याचं बियाणं तुम्हाला हे कृषी सेवा दुकानात भेटेल किंवा तुमच्या जवळील जे शेजारी पाजारी असतील किंवा दूरचे नातेवाईक असतील यांच्याकडे चौकशी करा, घरगुती बियाणं घ्या आणि या वालवड या पिकाची अवश्य लागवड करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचे आणि तेजीत असणारी पिकं ही निवडायची असल्यास मी तुम्हाला जवळपास दहा ते बारा प्रकारची पिकं यांची माहिती सांगितलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पिकं आहेत ना, यांची लागवड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक आठ दिवसातून एकदा नीम ऑइल आणि रोगार याची फवारणी करायची. कारण जर तुम्ही फवारणी करत असाल तर तुम्हाला कीड रोग समस्या यांच्यावर कंट्रोल मिळणार आहे, थ्रिप्सचा अटॅक कमी होणार आहे, जी काळा मावा असेल, पांढरी माशी असेल यांच्यावर नियंत्रण मिळणार आहे आणि भरघोस असं तुम्हाला उत्पादन मिळणार आहे. पण लक्षात घ्या, तुम्ही ही पिकं लागवड केल्यानंतर किंवा लागवड करायच्या आधी काही खतं औषधं देत असाल तर दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा निंबोळीचा वापर करा, थायमिटचा वापर करा, मायक्रोन्यूट्रंट असतील यांचा वापर करा. तसेच काही पिकं शेतकरी काय करतोय की पाटपाण्यावरच करतो, कारण पावसाळ्यात पाण्याची गरज नाही, यांना देखील भर लावावी लागते. तर भर लावतेवेळी तुम्ही अठरा सेहेचाळीस, चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस, चोवीस चोवीस या खतांचा वापर करायचा आहे, ह्युमिकची बादलीचा वापर करायचा आहे, मायक्रोन्यूट्रंटचा वापर करायचा आहे. आणि ही जर तुम्ही वेळच्या वेळी खतं औषधं रेग्युलर फॉलो करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्ही या पावसाळ्यात म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर जून जुलै महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये मालामाल व्हायचे, तेजीत असणारी पिकं निवडायची आहेत तर टोटल दहा ते पंधरा प्रकारची पिकं मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्यायची. संपूर्ण पिकांची माहिती तुम्हाला लागवड ते काढणीपर्यंत टप्प्या टप्प्यानुसारच बघायला मिळणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायची, कशी कराल, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर शेअर करा, क्लिक करा, तिथून तुमच्या व्हॉट्सअपवर शेतीविषयक ग्रुप, मित्र, नातेवाईक मंडळी असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.